राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भारत मुक्ती मोर्चा,बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या आयोजनात पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असंख्य महिला, पुरुष कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत जनतेच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी जेलभरो आंदोलन करण्यात आले. आंदोलन प्रसंगी मनोज महाले, छत्रपती क्रांती सेना महाराष्ट्र प्रभारी, मधुकर म्हात्रे, राष्ट्रीय किसान मोर्चा कोकण प्रभारी, सुरेश शिंगाडे, बहुजन मुक्ती पार्टी मावळ प्रभारी यांच्यासह अनेकांनी जेलभरो आंदोलनाला सहयोग दर्शवला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
सन्मानात, अरे मराठ्यांच्या सन्मानात, अरे ओबीसीच्या सन्मानात, एस सी एस टीच्या सन्मानात, मुसलमानांच्या सन्मानात, जनगणनेच्या सन्मानात, अरे राष्ट्रव्यापी जेल भरो, शेतकऱ्यांच्या सन्मानात, शेतकऱ्यांच्या सन्मानात, अरे फेरीवाल्यांच्या सन्मानात, बॅलेट पेपरच्या सन्मानात, अरे बॅलेट पेपरच्या सन्मानात, ईव्हीएम हटावच्या सन्मानात, अरे ईव्हीएम हटावच्या सन्मानात.
आपण सगळे अ, जनतेसोबत जोडले गेलेले आहात, घोषणा देत आहात. काय नक्की विषय आहे, कशा प्रकारचा तुमचा सरकारकडे मागणी आहे?
सरकारकडे आमच्या भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा अशा विविध संघटनांच्या माध्यमातून हा मोर्चा आमचा ओबीसीची जातीन्याय जनगणना न क- केल्यामुळं आहे आणि वोटिंग मशीन रद्द करून बॅलेट पेपर यावं याच्यासाठी किंवा आमच्या या रायगड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना संपवण्यासाठी विविध योजना राबवून शेतकऱ्याला इथे उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम सरकारच्या माध्यमातून आखला गेलेला आहे, त्याच्या विरोधात सुद्धा हा जेल भरो आहे. आणि दुसरा, महाबोधी विहार हा ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावा याच्या सुद्धा याच्यासाठी सुद्धा हा जेल भरो आहे. भविष्य भविष्यात हा आंदोलन आणखी तीव्र होईल, कारण ज्या सरकारने पॉलिसी आणलेल्या आहेत त्या पॉलिसीमध्ये आमची क्लस्टर योजनेच्या माध्यमातून गावं उद्ध्वस्त होणार आहेत, जमिनी आमच्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि गेली नव्वद वर्ष शंभर वर्ष ओबीसीची जातीन्याय जनगणना न केल्यामुळं इथला ओबीसी हा हद्दपार करण्याच्या सरकारच्या लिस्टवर आहे, धोरण आहे. या विरोधात आम्ही गावागावात जाऊन याच्या अधिक आण आणखी तीव्र करून हा आंदोलन आणखी तीव्र करून जनतेला संपूर्ण जागृत करून आम्ही याच्या पुढे जल भरो भारत बंद असे अनेक विविध कार्यक्रम राबवले जाते.
आज भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा अर्थात ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या आणि यांच्या ज्या समविचारी आणि सहयोगी संघटना आहेत यांच्या माध्यमातून देशाच्या सहाशे बत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी, आजच्याच दिवशी देशाच्या सहाशे बत्तीस जिल्ह्यामध्ये जेलभरो आंदोलन सुरू आहे आणि त्या जेलभरो आंदोलनाचा एक भाग हा उत्तर रायगड जिल्ह्याचा आपण पनवेलमध्ये घेतो आहे. हे जेलभरो आंदोलन जे आहे हे खालील महत्त्वपूर्ण मुद्द्याच्या आधारावर आम्ही जेलभरो आंदोलनाची या ठिकाणी घोषणा केलेली आहे आणि ते जेलभरो या ठिकाणी करतो आहे. पहिला मुद्दा याच्यातला जो आहे हा ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून लोकशाहीवर झालेला जो काही अत्याचार आहे, लोकशाही संपुष्टात आणण्याचं षडयंत्र सगळीकडे चाललेलं आहे, याच्या विरोधात हा जेलभरो आहे. त्याच्यानंतर ओबीसीची जातीनिहाय जनगणना जी आहे ती एकोणीसशे एकतीसपासून आजपर्यंत झालेली नाही. एकोणीसशे एकतीसपासून न झालेल्या जनगणनेमुळे ओबीसी त्याच्या मूलभूत हक्क अधिकारापासून, संविधानाने दिलेल्या हक्क अधिकारापासून वंचित आहे. त्यामुळे ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यांना त्यांचे हक्क अधिकार मिळाले पाहिजे, हा या जेलभरोच्या मागचा महत्त्वाचा उद्देश आहे. याच्या व्यतिरिक्त आपणा सर्वांना कदाचित माहीत असेल की आर एस एस आणि त्यांच्या संपर्कातले जे काही लोक आहेत या लोकांनी वेळोवेळी अगदी अमित शहापासून काल परवा प्रशांत कोरटकर असतील किंवा राहुल सोलापूरकर असतील, मनोहर कुलकर्णी उर्फ मनोहर भिडे असतील, या लोकांनी सातत्यानं बहुजन महापुरुषांचा अपमान केलेला आहे. त्याच्या विरोधात हे जेलभरो आंदोलन आहे. त्याच्यानंतर महाबोधी महाविहार जे आहे या महाबोधी महाविहारावर इलिगल कब्जा जो आहे हा ब्राह्मणांचा, अर्थात ब्राह्मणांनी त्या ठिकाणी जबरदस्तीने कब्जा करून ठेवलेला आहे. मस्जिदीवर मुसलमानाचा कब्जा असतो. जर का तुम्ही गुरुद्वारात गेलात तर गुरुद्वारात शीख लोक जे आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्यांचा अंमल असतो. तुम्ही मंदिरात गेलात तर या ठिकाणी मंदिरातले जे लोक आहेत त्यांचा कब्जा असतो, त्यांचं नियंत्रण असतं. महाबोधी विहार हे बौद्धांचं आहे, परंतु बौद्धांच्या महाबोधी विहारावर ब्राह्मणाचा कब्जा आहे, तो इलिगल आहे आणि तो कब्जा देखील हटवला पाहिजे, ही या ठिकाणची मागणी आहे. या व्यतिरिक्त पनवेल परिसरात आपण सर्वजण राहतो. पनवेल परिसरात सिडको असेल, नैना असेल, गावठाणाचा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे जे आहेत या ठिकाणी आहेत. या सगळ्या मुद्द्यांना विरोध करण्यासाठी आजचं हे जेलभरो आंदोलन जे आहे हे आम्ही या ठिकाणी घेतोय.